आवाज नको.
बोला बोला.
काय?
प्रभागातील विकासाबद्दल काय बोलाल?
काय नाही, इथं विकास भरपूर चांगला आहे. या वार्डमध्ये सुविधा सगळ्या चांगल्या आहे. गार्डन छान आहे. रस्त्यावर बी म्हणजे रोड एकदम चांगला केलेला आहे त्यांनी. आणि
महिलांसाठी रात्रीची अं, रात्रीच्या वेळी येणं जाणं सुरक्षित वाटतं का?
होय, किती रात्री अकरा बारापर्यंत आम्ही बाहेर कुठं आलो गेलो तरी आम्हाला कसली भीती नाही. आणि रोड बी एकदम स्वच्छ, अशी कसल्याची भीती नाही आणि चांगलीच सुधारणा केलेली आहे. गणेश भोसले, अ, भामा नागरे, अ, भावना नागरे आणि मीनाताई चोपडा अ, या अं, ग- उमेदवार या सगळ्यांच्या ह्याच्यानी खूप चांगली सुविधा झालेली आहे. आणि याच्या पुढे ते निवडून आले तर अजून विकास होईलच चांगला, ही अपेक्षा.
तुम्हाला अजून काही अपेक्षा आहे का?
काय नाही, असं चालेल विकास, एखादी बस चालू करावी सिटीत. मुरडगाव रोड एखादी बस चालू केली तर चांगलंच होईल.
रस्त्याच बद्दल काय बोलणार?
नाही, रस्ते बहुतेक सगळीकडे चांगले झालेले आहे आणि याच्या पुढे अजून होतीलच चांगले, कुठे खराब आहे ते.
तुम्हाला अजून काही अपेक्षा नाही का?
नाही, नाही, आता ते आले निवडून आले म्हणजे सगळं निवा होणार. कचऱ्याची गाडी रोज येते, स्वच्छता आहे सगळीकडे, बाकीचे काही प्रॉब्लेम नाही.
महिलांबद्दल काही म्हणजे विशेष करून काही अपेक्षा आहेत का की जे व्हायला पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
अं, तर महिलांना एखादं इथं आहे गार्डन, सगळी सुविधा आहे इथं, तरी एखादं महिलांना गेम वगैरे ठेवले असे चांगले तर चांगलंच होईल. सगळे एकत्र होऊन थोडे गप्पा चप्पा, रिटायरमेंटमध्ये थोडंसं वेगळं वाटत, जसं ज्येष्ठ नागरिक आहे तसं एखादं महिलेचं झालं तर छानच होईल.